विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं SR Genius Academy या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करतो. मी प्राध्यापक राजाभाऊ धांडे. आपण याही अगोदर काय केलं तर ज्या थेरीच्या संपूर्ण चॅप्टर आहे त्या चॅप्टर वाईज क्वेश्चन घेतलेले आहेत. तर अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन आपण या ठिकाणी घेणार आहोत आणि ही क्वेश्चन अत्यंत महत्त्वाचे असल्याकारणाने त्याची ओव्हरलुक तुमची व्हायलाच पाहिजेत, चांगलं रिडिंग तुमचं व्हायलाच पाहिजेत. आणि हा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ तुम्ही 20-20 20-20 आपण क्वेश्चन त्यामध्ये घेत आहोत. ते 20 क्वेश्चन अत्यंत बारकाईने आपण पाहायचे आहेत, त्याच्या नोट डाऊन करायचे आहेत आणि नोट डाऊन केल्याच्या नंतर आपलं यश आपण सिद्ध करायचं आहे. आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर शांत राहावं लागत नाही, आपण सातत्याने अभ्यास करावा लागतो, आपल्याला इतरांच्या समोर जावं लागतं. आपण ITI केल्याच्या नंतरही सुद्धा आपल्याला काय होतं तर आपला थोडासा खंड पडतो आणि खंड पडल्यामुळे त्यामध्ये काय होतं तर आपल्या त्या गोष्टी लवकर लक्षात येत येतात. आणि म्हणून हे व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी येतं की जे विद्युत महावितरणची विद्युत सहाय्यक भरती आहे त्या भरतीसाठी जी ITIची विद्यार्थी आहेत, जी लाईनमन बनणार आहेत, ज्यांना करिअर बनवायचं आहे, मला माझं आयुष्य बनवायचं आहे, यासाठी जी धडधडपण मुळे येतं त्यासाठी हा विशेष असणारा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप करायचं नाही. 20च्या 20ही क्वेश्चन अत्यंत बारकाईने आपण पाहायचे आहेत. जोपर्यंत आपण प्रश्न सोडवणार नाही तोपर्यंत आपल्याला परीक्षेत येणाऱ्या प्रत्येक प्रश्न, कारण एका जी प्रश्न आहेत आपल्याला त्या प्रश्न अत्यंत कमी वेळामध्ये आपल्याला सोडवायची आहेत आणि म्हणून कमी वेळात आपल्याला पटकन जितकी रिव्हिजन तुमची जास्त असेल तितकं तुमचं यश तुम्हाला पटकन मिळणार आहे. नाहीतर काय होतं तर हळू म्हटलं तर किती वेळ उशीर आपल्याला पेपर सोडवता येत असतो, पण पेपर सोडत असताना पेपरला सोडवत असताना काही वेळेच्या मर्यादा येतात आणि ती मर्यादेमध्ये आपल्याला काय तर यशस्वी व्हायचं आहे, आपल्या आईवडिलांचं स्वप्न आपल्याला साकार करायचं आहे, आपलं आयुष्य आपल्याला घडवायचं आहे आणि त्यासाठी आपण सातत्याने अभ्यास केला पाहिजे. अभ्यासात खंड पडता कामा नये. बरेच वेळेस आपला काय करतो तर आज करू, उद्या करू, उद्या करू आणि मग उद्या करू म्हणल्यापेक्षा पोस्टपोन होत असतो. आणि म्हणून आजपासूनच माझ्या अभ्यासाला सुरुवात झाली पाहिजे आणि मला त्यातील प्रत्येक बारकावा मला माहीत झाला, प्रत्येक प्रश्न मला चांगला बारकाईने वाचता आला पाहिजे, एकदा दोनदा तीनदा हा व्हिडिओ बघता आला पाहिजे आणि यावरची जी प्रश्न आहेत त्याच्यावर माझं मंथन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे आणि मग त्यावर येणारा जो प्रश्न आहे तो मला सहज समजला पाहिजे. आपण प्रत्येक प्रश्नाचं एक विश्लेषण करत आहोत, तोच ऑब्जेक्ट का आहे, तो त्याचा ऑप्शन का योग्य आहे हे सुद्धा आपण इथे सविस्तर सांगणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण समजून घ्यायचा आहे. चला तर मग बघूया आपण इथे ट्रान्सफॉर्मर या चॅप्टरवरची असलेली ही प्रश्न आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला प्रश्न होता, जास्तीच्या उष्णतेपासून टँकचे संरक्षण रिकाम जागा करते. काय तर जी ट्रान्सफॉर्मर आहे त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये जे ऑइल असतं ते ऑइल काय होतं तर त्या कॉईलमुळे हिटिंग तर तपतं आणि तपल्याच्या नंतर सुद्धा थंड करण्याचं काम त्याला काय तर तिथे जे रेडिएटर वगैरे असतात, ज्या बाजूला नळ्या असतात त्यांनी त्यातून होत असतं. त्याच्यानंतर तिथे ब्रिदरसुद्धा असतं, तिथे जी टँक असते या ठिकाणी तुम्हाला इथे हे दिसत असेल तर हे काय तर या ठिकाणी टँकसुद्धा वर आहे. या टँकच्या साहाय्याने सुद्धा काय होतं तर त्यातून ब्रिदरमधून हवा येऊन ते सुद्धा थंड होत असतं. परंतु याहीपेक्षा जर कदाचित जास्तच उष्णता झाली तर त्याला काय पर्याय असतो, तिथे ॲक्सिडेंट होता कामा नये आणि म्हणून त्याला काय तर इथे काय तर इथे एक्सप्लोजन व्हेंट असतं. एक्सप्लोजन व्हेंट अतिउष्णता जर झाली असेल, जास्तीच्या उष्णतेपासून टँकचं संरक्षण करण्यासाठी एक्सप्लोजन व्हेंट हा शेवटचा पर्याय टँकसाठी वापरला जात असतो आणि म्हणून हा पर्याय त्यासाठी एक्सप्लोजन व्हेंट आहे. 3 क्रमांकाचा पर्याय त्यासाठी महत्त्वाचा होता. आता ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा हा लॉस होतो, काय तर लॉस होत असतो. आता ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा तो लॉस कोणता होत असतो तो आपल्याला पाहायचा आहे. कोणता असेल तर या ठिकाणी पाहाल म्हणजे कॉपर लॉस आहे, एडी करंट लॉस आहे, हिस्टेरिसिस लॉस आहे आणि वरीलपैकी सर्व. कोणता लॉस होतो त्यातला तर यातील सर्वात जर महत्त्वाचा असेल तर वाइंडिंगमधून जो लॉस होत असतो तर तो कॉपर लॉस कोणता होतो तर कॉपर लॉस होत असतो. आता हिस्टेरिसिस लॉस होतो, एडी करंटचा लॉस होतो, परंतु हा केव्हा होतो तर हिस्टेरिसिस लॉस असेल तर नो करंट जर जोडला असेल तर तेथे जोडलाच नाही आहे तर त्यावर हिस्टेरिसिस लॉस होतो. एडी करंटसुद्धा कधी कधी काय होतं तर आपली जी काही कॉईल्स आहेत त्या कॉईलच्या खाली जी आपण बॉडी बनवली असते ऑइलची, त्या बॉडीवर आपण काय करत असतो तर कॉईल गुंडाळत असतो, तर त्यात थोडीसे लूजपणा जर असेल तर तिथे एडी करंट हा तयार होऊ शकत असतो, तो एडी करंट लॉस त्या ठिकाणी होतो. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 कॉपर लॉस काय होतं तर ट्रान्सफॉर्मरच्या वाइंडिंगमधून जेव्हा करंट वाहतो तेव्हा कोणता लॉस होतो तर कॉपर लॉस होत असतो. त्यानंतर तिसरा प्रश्न, जेव्हा ट्रान्सफॉर्मरवर लोड असतो तेव्हा हे लॉसेस होतात. काय असतं जेव्हा ट्रान्सफॉर्मरवर लोड असतो, आता लोड असेल म्हणजे इनकमिंग आहे आणि आउटगोईंग आहे, इनकमिंग आहे आणि आउटगोईंग सुद्धा आहे. जेव्हा ट्रान्सफॉर्मर लोड असतो तेव्हा काय होतं तर आता इथे कॉपर लॉस होतो, हिस्टेरिसिस लॉस होतो किंवा एडी करंट लॉस होतो किंवा वरीलपैकी सर्व लॉस होत असतात. कोणता असेल मग त्यामध्ये तर जेव्हा ट्रान्सफॉर्मरवर लोड असतो, जेव्हा ट्रान्सफॉर्मर काय असतो तर लोड असतो तेव्हा हिस्टेरिसिस लॉस होतात. काय होतात तर तेव्हा हिस्टेरिसिस लॉस होत असतात, कारण की त्यामधून जो लॉस होत असतो तो हिस्टेरिसिस लॉस म्हटलं जात असतं. त्यानंतर चौथा प्रश्न होता, ट्रान्सफॉर्मरमधील प्रायमरी व सेकंडरी वाइंडिंग रिकाम्या जागा जोडलेल्या असतात. आता ट्रान्सफॉर्मरमधील प्रायमरी आणि सेकंडरी ह्या वाइंडिंग कशा असते तर येथे पहिला होतं तुम्हाला येथे मॅग्नेटिकली, दुसरं होतं केमिकली, तिसरं होतं इलेक्ट्रिकली आणि चौथं होतं वरीलपैकी सर्व. तर कोणतं होतं त्यातलं बघाल त्यातला तर काय असेल तर मॅग्नेटिकली, काय असेल तर 1 नंबरचं पर्याय असतो तर ते मॅग्नेटिकली हा पर्याय त्यातला योग्य आहे, कारण की ट्रान्सफॉर्मरमध्ये प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग ही कशी आहे तर मॅग्नेटिकली जोडल्या जात असतात. त्यानंतरचा पाचवा प्रश्न आपण पाहणार आहोत.
ट्रान्सफॉर्मर हा नेहमी रिकाम जागा सप्लायला जोडला जातो. आता ट्रान्सफॉर्मर हा नेहमी करता काय तर AC सप्लायला जोडला जातो. काय असेल तर AC सप्लायला. ट्रान्सफॉर्मरचं काम काय तर करंट कमी आला असेल तर त्याला जास्तही करता आला पाहिजे, जास्त आला असेल तर तो कमीसुद्धा करता आला पाहिजे. यासाठी आपण ट्रान्सफॉर्मर त्यासाठी वापरलेला असतो आणि म्हणून ट्रान्सफॉर्मर हा नेहमी करता AC करंटला जोडला जातो. कोणत्या करंटला? AC करंटलाच जोडला जात असतो. पर्याय क्रमांक 2 हे त्यातलं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर जेव्हा घड्याळाचा तास काटा 110वर असतो त्यावेळी डिस्प्लेसमेंट रिकाम जागा अंश असते. डिस्प्लेसमेंट त्यावेळेस काय असते तर अंश असते. आता पर्याय क्रमांक 1 होता तुम्हाला +50 अंश, नंतर दुसरा होता +40 अंश, तिसरा होता प्लस येथे 30 अंश आणि चौथा होता +20 अंश. तर त्यातला काय तर पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे, +30 अंश याच्यावर असतो. नंतर कन्झर्वेटरमध्ये प्रवेश करणाऱ्या हवेतील आर्द्रता शोषण्यासाठी सिलिकॉन जेल रिकाम जागा ठिकाणी वापरले जाते. आता कन्झर्वेटर ही जी काही या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर आहे, ट्रान्सफॉर्मरच्या वरी काय करतं इथे एक टँक लावली आहे आणि या टँकच्या वर काय असतं तर कन्झर्वेटर लावलेलं असतं. त्या कन्झर्वेटर लावलेलं असेल त्या कन्झर्वेटरमध्ये काय केलं तर त्या ठिकाणी जी हवा असते तर ती हवा हवेतील जी आर्द्रता आहे ती आर्द्रता त्यातून आत येता कामा नये, कारण त्या आर्द्रता जर आत आली असेल तर तेल खराब होण्याची शक्यता राहते, ऑइल खराब होण्याची शक्यता राहत असते आणि म्हणून त्या ठिकाणी ते ऑइल हे चांगलं राहावं म्हणून येथे सिलिका जेल्स काय असते तर ते सिलिका जेल्स असते. तर सिलिका जेल्स हे कुठे असते तर येथे ब्रिदरमध्ये, कुठे तर ब्रिदरला. पर्याय क्रमांक 2, ब्रिदर हे सर्वात महत्त्वाचं काम ट्रान्सफॉर्मरवर करत असतं, कारण की याच्यातूनच हवा ती आतमध्ये येते आणि आतल्या जे काही ते टँक आहे त्या टँकला ती हवा पुरवत असते. जर ती हवा जर पुरवल्या गेली नाही तर उष्णता खूप वाढू शकेल आणि उष्णता जास्तीची वाढली तर काय होतं तर सर्वात शेवटचा प्रमाण एक्सप्लोजन वॉल उघडा होतो आणि ऑइल हे बाहेर पडत असतं, म्हणजे ॲक्सिडेंट होता कामा नये, ह्या याच्यातला पर्याय असतो. म्हणून इथे जे सिलिकॉन जे आहे, सिलिका जेल कशा असतं तर हे ब्रिदरमध्ये असते, कुठे असते तर ब्रिदर या ठिकाणी वापरले असते. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे त्यातलं बरोबर आहे. नंतर पर्याय प्रश्न क्रमांक 7 होता, ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग थंड ठेवण्यासाठी रिकाम जागा पदार्थ वापरला जातो. आता ट्रान्सफॉर्मर आहे, हा ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी आहे, तर या ट्रान्सफॉर्मरमध्ये ऑइल असतं, तर या ऑइल असल्यानंतर त्या ठिकाणी रिकामी जागा तिथे ठेवता येत नाही, ती पूर्ण जागा आपण काय करतो तर ऑइलनी पॅक करतो. काय करतो त्याला तर ऑइलनी पॅक करत असतो. त्यामध्ये आपण पाणी टाकत नाही आहे, थंड पाणी टाकत नाही आहे किंवा शुद्ध पाणीसुद्धा टाकत नाही, फक्त ऑइलच त्यात टाकलं जातं. ते गाढं ऑइल त्या ठिकाणी टाकतं. म्हणून पर्याय क्रमांक हे 4 हे बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी ट्रान्सफॉर्मरची वाइंडिंग थंड ठेवण्यासाठी काय तर ऑइलचा वापर करतात.
आता करंट ट्रान्सफॉर्मरचे रेटेड आउटपुट रिकाम जागामध्ये ते दिलेले असते. आता करंट ट्रान्सफॉर्मरचे रेटेड आउटपुट आहे तर ते काय केले तर तो व्होल्ट अँपियरमध्ये काय असतं तर त्याला व्होल्ट अँपियरमध्ये, नंतर दुसरं होतं तुम्हाला व्होल्ट, नंतर अँपियर आवर्स आणि चौथं होतं वॅटमध्ये आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला पाहायचं आहे की ते काय तर कशामध्ये दिलं होतं, कशामध्ये दिलं आहे तर व्होल्ट अँपियर, एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. काय तर एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणून हे एक नंबरचाच पर्याय त्याला योग्य राहणार आहे. करंट ट्रान्सफॉर्मरमध्ये रेटेड आउटपुट हे कशा तर व्होल्ट अँपियरमध्ये दिलेले असते. त्यानंतरचा दहावा प्रश्न होता, वाइंडिंग गुंडाळलेल्या लोखंडी गाभ्यास काय म्हटले जाते. आता जी वाइंडिंग आपण ट्रान्सफॉर्मरमध्ये एक वाइंडिंग आहे, ती वाइंडिंग गुंडाळलेली असते, त्या गाभ्यास काय म्हणतो आपण त्याला कोअर. आणि कोअरसुद्धा कशा असतात तर ह्या पतल्या पतल्या चकत्याच्या बनवल्या असतात. ते ई आकार, आय आकार, एल आकार किंवा टी आकार यापासून बनवल्या जातात आणि त्याच्यावर सुद्धा काय करतं कोटिंग असतं. तर याच्यावर इडी करंट त्यात तयार होऊ नये म्हणून ह्या पतल्या पतल्या पट्ट्यांनी ती कोअर बनवली जाते आणि त्याच्यावर नंतर वाइंडिंग, प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग ही गुंडाळलेली असते आणि म्हणून त्याला कोअर म्हणतो आपण. काय म्हणतो, पर्याय क्रमांक 2 इथे कोअर हे बरोबर उत्तर आहे. नंतर 11वा प्रश्न होता आपल्याला, सेल टाईप ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणते मॅग्नेटिक सर्किट असतात. आता किती म्हणजे कोणते त्यात मॅग्नेटिक सर्किट असतात, जे सेल टाईपच्या ट्रान्सफॉर्मरमध्ये आहे तर ते कोणते मॅग्नेटिक सर्किट असतात. पर्याय काय होता तुम्हाला, 4 आहे, नंबर 2चा 3 आहे, नंबर 3चा 2 आहे, नंबर 4चा 1 आहे. त्यापैकी कोणता कोणता बरोबर असेल सांगा लवकर. तर त्याला सेल टाईप ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणते मॅग्नेटिक सर्किट असते तर पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. त्यात 2 हे काय असतात तर या ठिकाणी मॅग्नेटिक सर्किट असतात. 2 मॅग्नेटिक म्हणजे पहिली प्रायमरी गुंडाळली जाते आणि त्यानंतर सेकंडरी त्याच्यावर गुंडाळली जात असते, म्हणून 2 मॅग्नेटिक सर्किट त्यावर गुंडाळलेले असतात. नंतर 12 क्रमांकाचा प्रश्न होता, जास्त व्होल्टेजचे रूपांतर कमी व्होल्टेज करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला काय म्हणतात. ट्रान्सफॉर्मर हे साधारणतः 2 प्रकारचे, स्टेप अप आणि स्टेप डाऊन. स्टेप अप आणि स्टेप डाऊन म्हणजे डिस्ट्रीब्युशन सेंटरमध्ये, सबस्टेशनमध्ये काय केलं जातं तर जे 33 kV येणारी विद्युत आहे ती 11 kVमध्ये बदलली जाते. 11 kVची आलेली सुद्धा जे आपल्या खांब्यावर घराच्या जवळ एखाद्या गावाच्या जवळ एखादी DP असते, ट्रान्सफॉर्मर असतो, तो सुद्धा काय 11 kV घेतो आणि 220 ते 410 पर्यंत आपल्याकडे सोडत असतो आणि म्हणून त्याला स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर आहे, काय तर स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर म्हटलं जातं. तर इथे पर्याय क्रमांक 1 हा बरोबर आहे, स्टेप डाऊन ट्रान्सफर त्याला म्हटलं जात असतं. त्यानंतर ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडलेला नसताना खर्च होणारा पॉवर काय दर्शवतो. ट्रान्सफॉर्मरमध्ये काय होतं तर इनपुट करंट येतो आणि इनपुट करंट आले तर आउटपुट करंट सुद्धा दिला जात असतो. म्हणजे या ठिकाणी येत आहे, या ठिकाणी तो जात आहे. तर इनपुट करंट देत आहे, इनपुट दिलेला आहे परंतु आउटपुट दिलेलाच नाही, आउटपुट देणार नाही. ट्रान्सफॉर्मरच्या सेकंडरी वाइंडिंगला लोड जोडलेला नसताना खर्च होणारा पॉवर काय दर्शवितो? ट्रान्सफॉर्मरमधील लॉसेस, नंतर इलेक्ट्रिक सप्लाय चालू असल्याचे किंवा ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता किंवा ट्रान्सफॉर्मरच्या निकामी झाल्याचे. तर काय असेल? पर्याय क्रमांक 1, ट्रान्सफॉर्मरमधील लॉसेस त्यामध्ये होत असतात, कारण करंट येत आहे परंतु त्याचा वापर होत नाही, म्हणून त्याचा ट्रान्सफॉर्मरमध्येच त्या विद्युतचा लॉस होतो, त्या करंटचा लॉस होतो आणि म्हणून काय तर पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे, ट्रान्सफॉर्मरमधील लॉसेस त्यातून दर्शवले जात असतात. 14 क्रमांकाचा प्रश्न आपण पाहणार आहोत, ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस कशामुळे होतात? म्हणजे ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस कशामुळे होत असतात? आता इथे पर्याय होता तुम्हाला एडी करंटमुळे, दुसरा होता लिकेज करंटमुळे, तिसरा आहे वाइंडिंगमधील निर्माण झालेल्या व्होल्टेजमुळे किंवा चौथा होता वाइंडिंगमधून धातूच्या विरोधामुळे. असेल तर मग या चार पर्यायापैकी कोणता पर्याय बरोबर असेल सांगता येईल तुम्हाला? तर वाइंडिंगमधील येथे धातूच्या विरोधामुळे म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे कॉपर लॉसेस कशामुळे होतात? तर वाइंडिंगमधील जे कॉपर लॉसेस असेल तर त्याच्या धातू आहे तो धातू कशा प्रकारचा वापरला आहे तर त्याचा रेझिस्टन्स असतो आणि मग त्या ठिकाणी तो कॉपर लॉस होत असतो. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे वाइंडिंगमधील धातूच्या विरोधामुळे तिथे ट्रान्सफॉर्मरमध्ये कॉपर लॉस होत असतात. नंतर 15वा प्रश्न होता, शॉर्ट सर्किट टेस्ट घेण्यासाठी रेटेड व्होल्टेजच्या किती टक्के व्होल्टेज प्रायमरी वाइंडिंगला दिले जात असते? आता जेव्हा एखादं ट्रान्सफॉर्मर आहे, ट्रान्सफॉर्मर आपल्याला चेक करायचं आहे, ते चालू आहे की कसं आहे, तर त्याला व्होल्टेज द्यावं लागतं चेक करण्यासाठी, ते आहे ते किती द्यावं लागतं तर त्याला पर्याय क्रमांक 5 म्हणजे 5% आपण त्याला व्होल्टेज देत असतो. पर्याय क्रमांक हा 4 याच्यातला बरोबर असेल. 5% व्होल्टेज आपण त्याला देतो आणि ते व्होल्टेज काय करत असतो तर चेक करत असतो, जास्त व्होल्टेज आपण त्याला देत नाही. त्यानंतर 16वा प्रश्न होता, ट्रान्सफॉर्मर ऑइलचा फ्लॅश पॉईंट, ट्रान्सफॉर्मर ऑइलचा फ्लॅश पॉईंट रिकाम्या जागा ला म्हणतात, ठीक नाही. आता ट्रान्सफॉर्मर म्हणजे विशिष्ट कार्यक्षमता ट्रान्सफॉर्मर हे काय तर 90 अंश सेल्सिअसच चांगल्या पद्धतीने काम करू शकतं. लय झालं तर त्यानंतर 120 जर झाला असेल तर तो थंड होण्याचा प्रक्रिया आपण त्याला कूलिंग सिस्टीम त्यामध्ये वापरतो आहे. पण जर समजा 145 अंश सेल्सिअसच्या वर जर गेला असेल तर त्याला फ्लॅश पॉईंट म्हणतो. काय आपण त्यानंतर फ्लॅश पॉईंट, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याच्यातलं बरोबर आहे. म्हणजे 4 म्हणजे फ्लॅश पॉईंट कितीवर त्याचा तर 145 अंश सेल्सिअसवर आहे. म्हणजे त्यानंतर आपण आता 17वा प्रश्न पाहणार आहोत. 17वा प्रश्न पाहत असताना काय करतं, ट्रान्सफॉर्मरची इनपुट फ्रिक्वेन्सी आउटपुट फ्रिक्वेन्सीपेक्षा रिकामी जागा असते. आता ट्रान्सफॉर्मरमध्ये इनपुट फ्रिक्वेन्सी आणि आउटपुट फ्रिक्वेन्सीपेक्षा कमी असते, कायम असते, जास्त असते की यापेक्षा नाही. तर फ्रिक्वेन्सी ही कायम असते. फ्रिक्वेन्सी कशी असते ही कायम, इनपुट आणि आउटपुटची ही फ्रिक्वेन्सी कायम ठेवावी लागते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याच्यासाठी बरोबर उत्तर आहे.
फ्रिक्वेन्सी ही नेहमी करता काय ठेवावी लागते तर कायम ठेवावी लागते. त्यानंतरचा 18वा प्रश्न आहे आपल्याला, ट्रान्सफॉर्मरमधील कोअर लूज असल्यावर, ट्रान्सफॉर्मरमधील कोअर लूज असेल, जर समजा कोअर आहे ट्रान्सफॉर्मरमध्ये आतले जे कोअर आपण असतात ई आकार, एल आकार, टी आकार किंवा आय आकारचे जे काही कोअर असतात, तर त्या कोअर जर लूज असतील तर त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर हमिंग आवाज असा आवाज होत असतो, तर त्याला हमिंग आवाज असा म्हटलं जातो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे बरोबर आहे, म्हणून येथे पर्याय क्रमांक 1 हमिंग आवाज येत असतो. यानंतर 19वा प्रश्न होता आपला, ट्रान्सफॉर्मर रिकाम जागा तापमानावर सुरक्षित कार्य करते. आपण अगोदरच पाहिलं होतं त्याचा फ्लॅश पॉईंट किती आहे तर 145 अंश सेल्सिअस आहे. तर सर्वसाधारणतः टेम्परेचर जर समजा 90 अंश सेल्सिअस जर असेल तर आपला ट्रान्सफॉर्मर हा चांगला कार्यक्षमता आपल्याला देत असतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. काय तर चांगली कार्यक्षमता जर घ्यायची असेल तर त्याला 90 अंश सेल्सिअसपर्यंतच त्यात चांगलं काम तो करू शकतो. त्यापेक्षा जर जास्त तापमान जर झालं तर त्या ठिकाणी लॉसेस होताना आपल्याला दिसतात किंवा त्याची कार्यक्षमता योग्य होत नाही. नंतर 20वा आणि शेवटचा प्रश्न होता आपल्याला, एका ट्रान्सफॉर्मरचे सेकंडरी टर्न येथे दुप्पट केले व प्रायमरी टर्न निम्मे केले तर रिकामी जागा होते. आता सेकंडरी व्होल्टेज दुप्पट होईल, व्होल्टेजमध्ये काही फरक पडणार नाही, सेकंडरी व्होल्टेज निम्मे होईल किंवा वरीलपैकी एकही नाही. यापैकी कोणता पर्याय तुम्हाला योग्य वाटतो सांगा मला लवकर. कोणता पर्याय बरोबर? येथे ट्रान्सफॉर्मरमधील सेकंडरी टर्न दुप्पट केले असेल तर प्रायमरी टर्न निम्मे जरी केले तर त्यात पर्याय क्रमांक 2 कोणताही फरक पडत नसतो, कोणताही फरक पडत नसतो. ठीक आहे, तर या ठिकाणी पर्याय क्रमांक हे 2चं उत्तर बरोबर आहे. व्होल्टेजमध्ये काही फरक पडणार नाही, कारण की सेकंडरी टर्न्स येथे दुप्पट केले असेल आणि प्रायमरी टर्न निम्मे केले असेल तर त्यात काही फरक पडणार नाही. म्हणून पर्याय क्रमांक. असेच प्रश्न आपण नियमित करता घेत असतो. आपले प्रश्न हे रोज आपण 20 प्रश्न घेत आहे, रोज प्रत्येक चॅप्टरवरचे 20-20 20-20 प्रश्न तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. त्यामुळे SR Genius Academy competitive exam याला जर तुम्ही नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण तर बघाच, आपल्या मित्रांना सुद्धा ते दाखवायचं आहे. याची जी लिंक आहे आपल्या स्टेटसला आपण ठेवायची आहे आणि आपल्या मित्रांना सुद्धा ती शेअर करायची आहे की जेणेकरून आपलाही फायदा झाला पाहिजे, आपल्या मित्राचाही सुद्धा फायदा झालाच पाहिजे. जास्तीत जास्त मुलांना ह्या गोष्टी शेअर करायच्या आहेत, आपण बघायच्या आहेत, नोट डाऊन करायच्या आहेत आणि बारकाईने अभ्यास करून आपलं यश आपण संपादन करायचं आहे. यश हे मिळतच असतं, फक्त प्रयत्न करायचे असतात. आळस हा सर्वात माणसाचा मोठा शत्रू असतो, तो आळस घालवायचा असतो आणि आळस घालवणारा व्यक्तीच यशस्वी होत असतो. कारण वेळ निघून गेल्याच्या नंतर प्रयत्न करून काही फायदा नाही, आत्ता वेळ आहे त्यामुळे त्या वेळेतच आपल्याला आपलं यश संपादन करायचं आहे. आणि म्हणून काय करायचं तर नियमितपणे या व्हिडिओला येत चलाल. यानंतर आपण लाईव्ह सुद्धा या ठिकाणी मराठी व्याकरण आणि गणित हा विषय सुद्धा घेऊन येणार आहोत, एक नाही. चला तर मग तोपर्यंत आपण हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे thank you, ठीक नाही. नंतर जर चॅनलला नवीन असाल तर काय करा तर सबस्क्राईब करायचं होतं. चला, thank you, all the best.